नमस्कार, मी ज्योती, तुम्ही पाहता Shrisha Special. Shrisha स्पेशलमध्ये मी तुमचं आणखी एकदा मनापासून स्वागत करते. तर या व्हिडिओमध्ये आज आपण 3 ते 4 पद्धतीने केसामध्ये गजरा कसा माळायचा हे पाहणार आहोत. तर चला पाहूया संपूर्ण व्हिडिओ. सण वार कार्यक्रम लग्न वगैरे म्हणलं की आपण केसामुळे गजरा हे माळतोच. गजऱ्याशिवाय प्रत्येक फंक्शन किंवा प्रत्येक कार्यक्रम अधुरच असं मला वाटतं. पण दरवेळेस सेम त्याच त्याच पद्धतीने गजरा माळण्यासुद्धा नको वाटतं किंवा बोर होतं. तर त्यासाठी अशा 3 पद्धतीने गजरे तुम्ही नक्कीच माळून पहा. अगोदर मी येथे 3 ते 4 फूट इतकं गजरा घेतलेला आहे आणि तो मी फिरवून किंवा ट्विस्ट करून घेतलेला आहे. तो गजरा मी फिरवून दाट करून घेतलेला आहे किंवा तुम्ही गजरा करतानाच दाट गजरा केला तरीसुद्धाही चालेल. तर तो गजरा केसांच्या खालून घेऊन वर त्याचे दोन्ही टोक आपण हेअर पिन तेथे फिक्स करून देणार आहोत. तर अशा पद्धतीने हा एक गजरा येथे माळून झालेला आहे. तर ही गजरा केसामध्ये माळण्याची पहिली पद्धत. ही आहे गजरा माळण्याची दुसरी पद्धत. अगोदर गजरा घेतलेला आहे, तो ट्विस्ट करूनच घेतलेला आहे किंवा दाट गजरा घेतलास तरीसुद्धाही चालेल. ही आहे श्रीवल्ली म्हणजे पुष्पा 2 मधली गजरा माळण्याची पद्धत. तर त्याच्यासाठी आपण हा 2 ते 3 फुटाचा गजरा घेतलेला आहे, तो जाडासा करून घेतलेला आहे. तो यू टाईपमध्ये आपल्याला केसामध्ये अटॅच करून द्यायचा आहे. त्यासाठी गजऱ्याचा वरचा भाग हा छोटा यू घ्या आणि खालचा भाग हा जरासा मोठा यू करून तो हेअरपिनच्या सहाय्याने दोन्ही साईडला केसामध्ये अटॅच करून द्या. तर अशा पद्धतीने छान श्रीवल्ली टाईप हा गजरा आपल्याला केसामध्ये फिक्स होईल.
गजरा माळण्याची ही तिसरी पद्धत. आंबाडा वगैरे केला की जुडा वगैरे केला तर गजरे कसं माळायचं? दरवेळेस गजरा घेतो आणि गोल असं आपण ते फिरवून त्याच्यामध्ये फिक्स करून देतो, पण यावेळेस आपण येथे हाफ राऊंड पद्धतीने गजरा माळणार आहोत. त्यासाठी जोडा अगोदर घालून घेतलेला आहे आणि हा जो केसा हा आणि त्यानंतर हा जो गजरा आहे तो आंबाड्याच्या खालून यू आकाराने किंवा अर्धगोल असं आंबाड्याला हेअरपिनच्या साहाय्याने अटॅच करून द्या. तर असं छान पद्धतीने हाफ राऊंड असा गजरा येथे तयार होईल. तर पुढे चौथी पद्धत आहे केसामध्ये गोलाकार पद्धतीने गजरे कसं माळायचं. अगोदर गजरा घ्या, तो गोलाकार पद्धतीने हातामध्येच त्याला आकार देऊन घ्या आणि तो केसावर ठेवून हेअरपिनच्या साहाय्याने अटॅच करून द्या. अशा पद्धतीने तुम्ही केसामध्ये गजरा लावलात गोल आकाराने, याच्यामुळे काय होतं, केसामध्ये गजरे अडकत नाहीत आणि केस तुटत नाहीत. हेच जर आपण गजरे सरळ लावले की केस खूप अडकून केस खूप तुटतात, त्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही गजरा नक्कीच माळू शकता. तर हे होते केसांमध्ये चार पद्धतीने गजरे माळण्याची पद्धत. यातलं एकही पद्धत जर तुम्हाला आवडल्यास की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. 1 2 3 4 अशा पद्धतीने. आणि हो, झटपट अगदी 5 ते 10 मिनिटाच्या आत शेवंतीच्या फुलापासून आपण हा रेडीमेड गजरा तयार केलेला आहे. याची लिंक की देत आहे, नक्की पहा. अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओसाठी नक्की श्रीषा स्पेशलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.